विठ्ठलाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे यामध्ये पुढील दीड महिने विठ्ठलाचा दररोज पाच तास मुखदर्शन सुरू असणार आहे तसेच विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेट प्रूफ संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे मंदिरातील आणि खास करून विठ्ठलाच्या गर्भगृहातील बदल करण्यासाठी पंधरा मार्च पासून पुढील काळात हे काम सुरू असणार आहे साधारण पंचेचाळीस दिवसाचा जरी कालावधी लागत असला तरी ऐनवेळी एन येणाऱ्या अडचणी लक्षात घेता पाच जून पर्यंत मंदिराचे सर्व काम पूर्ण होणार आहे त्यामुळे आता भाविकांना तीस फुटावरून मुखदर्शन मिळणार आहे तर पुढील पंचेचाळीस दिवस मूर्ती संवर्धनासाठी भाविकांना आता दर्शन करता येणार नाही यामध्ये येणाऱ्या छत्री यात्रा कालावधीत भाविकांना मिळणार आहे पंधरा मार्च पासून काम सुरू होणार दोन दिवस चांदी काढण्याचे काम आहे आणि सतरा मार्च पासून गर्भगृहाचे काम सुरू होणार त्यामध्ये जसा पुरातत्व विभागचे अधिकारी सांगितले पूर्ण आम्ही जतन आणि ते रिनोवेशन करणार कुठल्याही प्रकारच्या नित्योपचारामध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा येणार नाही पाच वाजे सकाळी पाच वाजे प पासून अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू राहील प्रत्येक दिवशी आमच्या असा एक नियोजन आहे की डेड महिन्यामध्ये काम झालं पाहिजे मेन आमची काळजी हो होती होती मूर्तीबद्दल ते आम्ही डबल लेअर ऑफ अनब्रेकेबल बुलेट प्रूफ ग्लास आम्ही ठेवणार त्या त्या ठिकाणी आणि एक कॅमेरा पण लावणार ते कॅमेरावरून आम्ही फिट बाहेर स्क्रीनवर दे स्क्रीनवर देणार आणि जे श्रद्धालू आहेत त्यांना स्क्रीनवर विठ्ठल भगवानची मूर्ती पण दिसेल आणि यावेळी आम्ही एक असं पण नियोजन केलं आहे की जे सँड ब्लास्टिंगवरून जे धूळवूड उडणार त्यासाठी आम्ही वॅक्यूम चिमणी पण सेटअप केलं आहे की पूर्ण जे धूळ आहे ते बाहेर गेलं पाहिजे आणि लोक जे, जे मुख्यदर्शनसाठी येत आहे त्यांना एक खूप एकदम चांगल्या पद्धतीने सर्व दिसला आला पाहिजे असा प्रकारचं नियोजन आहे आमची पूर्ण प्रयत्न आहे की डेड महिन्यामध्ये हे पूर्ण काम कम्प्लीट झालं पाहिजे दर्शन बंद तुमच्या पाच पाच नाही मी वेळ सांगून देतो पाच वाजेपासून सकाळी पाच वाजे वाजेपासून पोणे अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन चालू राहील आणि पंधरा मार्च जेव्हा काम सुरू होणार त्या दिवशी पासून हे तुमच्या टायमिंग सेट होईल जिथून आहे तिथून तिथूनच ना जिथे आहे आता जे जिथून तुम्ही घेत आहे ना तिथूनच आहे